आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी पाहणार आहे, ती म्हणजे कोल्ड कॉफी. तर अगदी कॅफेमध्ये मिळते तशी कोल्ड कॉफी घरच्या घरी कशी बनवायची ते बघायचं आहे आपल्याला. एकदम सोपी अशी पद्धत दाखवली आहे, पटकन तयार होते आणि मस्त अशी फेसाळ कॉफी तयार होते, त्यामुळे प्यायला छान लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बॉटल घेतली आहे, काचेची बॉटल आहे. तुम्ही जी पाण्याची एकदम छोटी प्लॅस्टिकची बॉटल येते ती देखील घेऊ शकता. यामध्ये दोन चमचे आपल्याला कॉफी पावडर घालायची आहे, इन्स्टंट कॉफी पावडर. त्यानंतर तीन चमचे यामध्ये साखर घालून घेऊयात. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आपल्याला चार चमचे. पाणी घालून झाले. आता ही जी बाटली आहे त्याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि एकदम छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे हलवत राहायचं आहे जोपर्यंत की आपली जी कॉफी आहे ती एकदम मिक्स होत नाही पाण्यामध्ये, एकदम फेसाळ अशी होत नाही तोपर्यंत. आपण कॅफेमध्ये जी कॉफी पितो ती मशीनने तयार केलेली असते, त्यामुळे ती मस्त अशी फेसाळ असते. तर अशा पद्धतीने तुम्ही विदाऊट मशीन मस्त अशी फेसाळ कॉफी करू शकता. तर इथे मी हलवून घेतलं आहे, बघू शकता हे मिश्रण एकदम घट्टसर असं तयार झालं आहे याप्रमाणे. तर आता हे मिश्रण तयार आहे, आपण कोल्ड कॉफी करायला घेऊयात. तर इथे ग्लास घेतला आहे, त्याला मी थोडंसं चॉकलेट सिरप लावून घेतलेलं आहे. यामध्ये दोन तीन बर्फाचे तुकडे घातलेत. आता जे मिश्रण आपण तयार केलेलं ते एक ते दोन चमचे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये फ्रीजमधलं एकदम थंडगार असं दूध घालायचं आहे. तर बघू शकता कलर किती सुंदर असा यायला लागला आहे. आता वरून पण थोडंसं जे आता मिश्रण तयार केलेलं बाटलीमध्ये ते घालून घेतलं आहे, म्हणजे आपली जी कॉफी आहे ती मस्त अशी लागेल. आणि वरून भरपूर असं चॉकलेट सिरप घालायचं आहे. तर इथे आपली मस्त अशी कोल्ड कॉफी पिण्यासाठी तयार आहे. बघूनच तुम्हाला कळत असेल किती छान झाली आहे ती. अतिशय मस्त होते, घट्टसर होते, प्यायला मस्त लागते. आणि कॅफेमध्ये जी कॉफी बनवली जाते ती मशीनने बनवली जाते, त्यामुळे ती मस्त अशी फेसाळ असते. पण आपण जी पद्धत वापरली आहे त्या पद्धतीनेही अगदी फेसाळ अशी आपली कॉफी तयार झाली आहे, त्यामुळे प्यायला अतिशय मस्त लागते. तर या उन्हाळ्यामध्ये अशी कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी नक्की करून प्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. परत भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. Thank you.